Amravati शहरामध्ये खरंच कोरोना संपला तरी काय असे विदारक गर्दीचे दृश्य नजरेस पडत आहे. आता हेच बघा, अमरावती शहरातील गांधी चौक, जयस्तंभ चौक येथील सुसाट गर्दीचे दृश्य, वाहनांचा कर्कश हॉर्नचा आवाज, रस्त्यावर एकीकडे वाहनांच्या रांगा, यातही आपला मार्ग काढण्याचा प्रयत्न करताना शेकडो वाहन चालक. यापूर्वी अमरावती जिल्ह्यात कोरोनाने हाहाकार माजविला, आता हेच रस्ते त्याच वेळी ओस पडले होते. आता मात्र कोरोना रुग्ण संख्येत घट आल्याने शासनाने दुपारपर्यंत संचारबंदी उठवल्याने खरेदीकरिता दाखल झालेली ही गर्दी. शनिवार आणि रविवार या दोन दिवसात सर्व मार्केट बंद असल्याने सोमवारला सर्व मार्केट उघडल्याने ही आता ट्रॅफिक जाम झाल्याची गर्दी दिसत आहे. खरंच याला जबाबदार नागरिकच नाही का? आपल्याला सामाजिक अंतर, मास्कचा विसर पडला नाही का? या आधी सुद्धा आपण बेभान वागत गेलो, आता पुन्हा कोरोना संपला अशी गर्दी करीत आहोत. दुसरी कोरोनाची लाट अद्यापही संपली नाही, यामुळे अमरावती जिल्ह्यात पुन्हा आकडा वाढेल का अशी भीती आता निर्माण होत आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.